बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लाधला, पावन झालो चराचरी. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण. तेची वंदू श्री गुरुचरण सद्गुरुरायांचे नमस्कारुनी आता. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. वाचे वदता शिवनाम तया न बाधे क्रोध काम. शरण शरण एकनाथा पायी माथा ठेवीतसे. शरण शरण एकनाथा पायी माथा ठेवीतसे. नमोच्या गणेशानी गौरी हराला. माहूरवासिनी प्रतिरेणुकेला. बुद्धाज वलखंडे श्रीकृष्ण नाथा. नमस्कार माझा प्रभु एकनाथा. मस्तक ही पाया. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. असो नसो भाव आलो तुझिया ठाया. कृपा दृष्टी पाहे मजकड पंढरी राया. गुरु हा संत कुळीचा राजा. गुरु हा गुरुचरणी ठेविता भाव मिळे आपोआप देव, म्हणून गुरुशी भजावे नित्य ध्यानाशी आणावे. प्रस्तुत प्राप्तस्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग. या भूतलावर अवतार घेऊन तुम्हा आम्हा जड जीवांचा उद्धार करण्यासाठी ज्यांनी जन्म घेतला ते जगद्गुरु तुकोबाराय यांचा सुंदर असा एक तर भक्ती प्रकरण आणि उपदेश प्रकरण या दोन्ही प्रकरणात मोडणारा अभंग आजच्या सेवेसाठी निवडला. विठ्ठल विठ्ठल. अभंगावर बोलण्यापूर्वी किंवा अभंगावर चिंतन मांडण्यापूर्वी सर्वात अगोदर तुम्हा सर्वांची क्षमा मागतो, कारण 2 ते 3 दिवस झाले तोंडात आलं, त्यामुळे एखादा शब्द जर बोलता बोलता जर चुकीचा झाला तर फक्त आपलं लेकरू म्हणून माफ करा, कारण बोलता बोलता तोंडात आले एखादा शब्द तोत्रा येतो, त्यामुळे सर्वात अगोदर तुमची क्षमा मागतो आणि पुढे चालतो. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचे निरूपण करण्या अगोदर वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं तो म्हणजे अल्प परिचय. तो नेमका असा: मार्ग दावून गेले आधी मारू ज्या नाथबाबांनी जी परंपरा जो मार्ग दाखवला तो म्हणजे चातुर्मास, आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून म्हणजे मायबापू आपल्या भागाचं वैभव, आपल्या गावाचं वैभव गुरुवर्य हरिभक्तपरायण तानाजी बापू बोरकर. मायबापू जसा नाथबाबांचा चातुर्मास होता त्याचप्रमाणे आज आपल्या सर्वांचे लाडके गुरुवर्य तानाजी बापूंचा चातुर्मास, आणि या चातुर्मासाचा सांगता सोहळा म्हणजे समाप्ती निमित्तानं हा योजलेला अखंड हरिनाम सप्ताह, आणि या सप्ताहातील आज तृतीय क्रमांकाची सेवा. या अल्पशा अज्ञान पामर बालकाला नाही नाही म्हणता म्हणता मायबापू सेवा करण्याचा योग मिळाला. कारण बघ कसं आहे थोडक्यात तुम्हाला सांगायचं काम नाही. आता आमचे शेळके मामा काका, आमचे बापू बाळासाहेब यांना माहित आहे सध्या जीवनात काय अडचण चालू आहे, म्हणून आज खरं जर पाहिलं सेवा करण्याची म्हणजे हिंमतही नव्हती आणि करायची पण नव्हती. तुम्हाला कसं मायबापू काही अडचणी असतात, त्या अडचणीमुळे आजचं म्हणजे अंधाधुंदीतलं कीर्तन. विठ्ठल विठ्ठल.
मग आज या तिसऱ्या कीर्तनाचं पुष्प अज्ञान पामर बालकाच्या वाटेला आलं. मग आल्याबद्दल सगळ्यात बरोबर मायबाबा तुम्हा सर्वांच्या चरणी पहिले नतमस्तक होतो. कारण बऱ्याच वेळेस असं होतं बा, ज्यावेळेस कीर्तनासाठी इथं आलो, या मंडपात कोणीच नव्हतं. मी म्हणले 100% आता दोन चार जणांनाच कीर्तन सांगायला लागते. पण इथं आल्यावर असं कळलं की बाबा आपल्या गावातले भक्त एवढे हुशार आहेत, जोपर्यंत भजने चाल म्हणत नाहीत दादा तोपर्यंत येतच नाहीत. भजण्याची जोपर्यंत पक्क माहित आहे, पहिले रामकृष्ण हरी होते, मग रूपाचा अभंग होते, मग महाराज अभंगात येते, मग भजने चाल म्हणते, मग कीर्तनाला सुरुवात होते. मग जोपर्यंत आमच्या चाल होत नाही तोपर्यंत कोणीच येत नाही. विठ्ठल विठ्ठल. थोडासा आपण जर अभंगाचा भावार्थ पाहण्याचा प्रयत्न जर केला, जगद्गुरु तुकोबा अभंगातून प्रतिपादन करतात की साधावया भक्ती काज नाही लाज धरी. बाबू आपण जर आपली भक्ती निस्वार्थपणाने जर केली तर भगवंत आपल्या घरी भक्ती काज म्हणजे कामे करण्यासाठी तिळभर मात्र लाज धरीत नाही, नाही लाज धरीत. म्हणून अशा भगवंताला आपण शरण जायचं. शरण का जायचं? कारण भगवंत आपल्या शक्तीनिशी जीवानिशी सांभाळ करेल. म्हणून शक्ती जीवे न वंचित. मायबाबा अशा भगवंताला जर आपण शरण जर गेलं, ऐसी याशी शरण जावे शक्ती जीवे न वंचित, तो भगवंत आपल्या शक्तीनिशी जीवानिशी सांभाळ करतो. आणि एखादा जर भक्तावर अतितटीचा प्रसंग आला तर भगवंत आपल्या पणाची पण पर्वा न करता मायबाबा पण पण मोडतो, पण भक्ताचं रक्षण करतो. भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षियले. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की तुका म्हणे साक्ष हाती तो म्या चित्त धरिला. असा सरळ आणि सोपा अभंगाचा भावार्थ. विठ्ठल विठ्ठल. हा झाला अभंगाचा भावार्थ. आता भावार्थ सांगला म्हणजे आपलं कीर्तन झालं, मग जाऊ का घरी? नाही. मायबाबा अभंगाचा भावार्थ सांगणं म्हणजे नेमक्या ह्या टॉप 10 ठळक बातम्या की विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, कुठं गारा पडतील आपल्या डक साहेबाच्या अंदाजावरून. पण आता सविस्तर वृत्तांत म्हणजे अभंगाचा विस्तार आणि हवामान खात्याचा विस्तार आपण विश्लेषण पाहू. विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगाची सुरुवातच केली साधावया भक्ती काज. पण भक्ती काजच का म्हटलं? कारण सज्जन श्रोते मायबाप, तुम्ही आम्ही या भूतलावर जन्माला आलो. जन्माला आल्यावर प्रत्येक जडजीवांना भक्ती करण्याचा अधिकार आहे. मग शास्त्रात 9 प्रकारच्या नवविध भक्त्या सांगितल्या. श्रवणम कीर्तनम आत्मदास्य सख्य निवेदनम पूजा अर्चना. मायबाबू या नवविध नऊ भक्त्या की भगवंताला जी भक्ती आवडते ती जर भक्ती आपण मनाभावातून जर केली तर भगवंत आपल्या घरी दास्यत्व करतो. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगाच्या प्रथमच चरणात वापरलं की साधावया. मग तुम्हाला आज प्रश्न पडला असेल भगवंताची भक्ती करायची का?
मायबाप, भगवंताची भक्ती भगवंताला काही मागायचं म्हणून करायची नाही. भगवंत, अहो, आपण नवस करतो, नवसाला देव पावतो म्हणून करतो का? करतो का? हा? मायबाप, भगवंताची भक्ती करायची, भगवंताला साकडं घालायचं, भगवंताला काही मागायचं, यासाठी भक्ती नसते की भगवंताने बरंचसं आपल्याला काही दिलं म्हणून भगवंताची भक्ती करायची. तुम्हाला आम्हाला प्रश्न पडला असेल, भगवंतानं काय दिलं? कोणाला काय नाही दिलं सांगा. अहो आपण हे बघ, तुका म्हणे हरीच्या दासा शुभ मुहूर्त दाही दिशा. आपण जिवंत व्हायच्यापेक्षा शुभ मुहूर्त कोणता आहे का? मग अजून आपल्याला काय पाहिजे? उदाहरण जरा काळी बाई, आपण जर एखाद्या बैलाच्या जन्माला गेलो, गाढवाच्या जन्माला गेलो, आपल्याला भजन आणि कीर्तन जमते का? हा, उदाहरणार्थ आपण गाढव झालो, म्हणजे आपण सगळेच जरा आपल्याला कीर्तनाला येता आलं असतं का? मग आज गाढव कीर्तनाला आले का? मग अहो, आपल्याला जन्म दिला त्या देवानं, कशासाठी दिला?
दिला देह
देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिका. मायबाप, त्या भगवंतानं तुम्हा आम्हाला लाख मोलाचा नरदेह दिला. कशासाठी दिला? त्या भगवंताचं गुणगान करण्यासाठी दिला, भगवंताचं भजन करण्यासाठी. मी आता सांगितलं उदाहरण, जर आपण अजून एखाद्या प्राण्याच्या जन्माला गेलो असतो, आपल्याला भजन कीर्तन घडलं असतं का? म्हणून आपण भगवंताची भक्ती केली पाहिजे, कारण याच देही घडे देवाचे भजन, आणिक हे ज्ञान नाही कोठे. मायबाप, जगाच्या पाठीवर एकमेव असा मनुष्य जन्म आहे की या मनुष्य जन्म.